तुमच्या घरातील गॅस सिलेंडर खूप लवकर जर संपत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर खूप दिवस चालण्यासाठी एक छोटीशी टिप सांगणार आहे की ज्याने तुमचा गॅस सिलेंडर जर पूर्वी 1 महिन्यात संपत असेल तर तो आता 2 महिने चालणार आहे. या व्हिडिओत सांगितलेल्या छोट्याशा टिप्स जर तुम्ही पाळल्या तर तुमचा गॅसचा खर्च हा निम्मा होणार आहे. सगळ्यात आधी व्हिडिओमध्ये आपण गॅस सिलेंडर संपण्यामागची 3 ते 4 अतिशय मुख्य कारणं पाहूयात आणि त्यानंतर लगेचच तुमचा गॅस सिलेंडर लवकरात लवकर संपू नये म्हणून 1 ते 2 रुपयाची अशी कोणती छोटी गोष्ट करायची आहे त्याविषयी अगदी नवीन माहिती घेऊयात. आणि खरं सांगायचं झालं तर ही इतकी सोपी गोष्ट आहे जी अगदी पुरुष काय, महिला, वृद्ध व्यक्ती देखील, लहान मुलगा देखील करू शकतो, पण ज्यासाठी गॅस रिपेअरिंग करणारा, दुरुस्त करणारा व्यक्ती तुमच्याकडून 1000 रुपये घेत असतो. हा व्हिडिओ तुमचा गॅसचा सिलेंडर जास्त दिवस चालवायला लावेलच, पण रिपेअरिंगवाले तुमची जी काय जास्त पैसे घेऊन फसवणूक करतात तर ती देखील बंद होऊ शकते. जर तुमच्या घरात तुम्ही गॅस सिलेंडर वापरत असाल तर हा व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. तुमचे गेलेले 4 ते 5 मिनिटं नक्कीच तुमचे महिन्याला 1000 रुपये वाचू शकतात. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बऱ्याच वेळा आपल्या घरी असलेला गॅस सिलेंडर जास्त वापर जरी नाही झाला तरी देखील तो खूप दिवस चालत नाही, अगदी कमी दिवसात संपतो. मग त्यावेळेस आपण विचार करतो की घरी कुठले पाहुणे आले नाही किंवा कुठले पदार्थ जास्त बनवण्यात आले नाही तरी देखील आपला गॅस का संपला, याचं कारण काय? आता तुमचा गॅस सिलेंडर लवकर संपण्यामागं भरपूर कारणं आहेत, पण त्यामागचं एक सगळ्यात मोठं कारण आहे तो म्हणजे तुमचा निष्काळजीपणा. आता तुम्ही म्हणाल आम्ही काय वेडे आहोत का, आम्ही काय कसाही गॅस वापरतो का? पण तसं नाही. एक अशी निष्काळजी तुमच्याकडून होते जी घरात गॅस आणल्यावर नाही तर गॅसची टाकी आणण्याआधीच तुमच्याकडून होते. काय होतं, ज्यावेळेस आपण गॅस सिलेंडर घेऊन येत असतो तर त्यावेळेस आपण चेक करतो का की त्याचा सील व्यवस्थित लावलेला आहे का? कारण की बऱ्याच वेळा हे सील निघालेलं असतं आणि कंपनीच्या निर्देशानुसार सील निघालेली गॅस सिलेंडर तुम्ही घ्यायला नाही पाहिजे. याचबरोबर तुमचं जे काही गॅसची टाकी आहे तिच्यावर लिहिलेलं गॅसचं वजन आणि टाकीमध्ये असलेल्या गॅसचं वजन सारखं आहे का? मग आपण त्या गॅसचं वजन चेक करतो का? कधी आजपर्यंत तुम्ही तुमच्या गॅसच्या टाकीचं वजन चेक केलं आहे का? तर आपण ते करतच नाही, कारण की आपला कंपनीवर पूर्ण भरोसा असतो. पण कंपनी देखील आपल्याला सांगते की तुम्ही सील तुटलेलं असेल, तुम्ही वजनाची चौकशी करू शकता, वजनाची खात्री करू शकता. अगदी प्रत्येक सिलेंडरवर त्याची एक्सपायरी डेट देखील लिहिलेली असते. पण आपण निष्काळजीपणाने किंवा आपल्याला माहीत नसल्याने या गोष्टी बघत नाही. आता हा झाला सिलेंडर घेतांचा निष्काळजीपणा. आता काही गोष्टी आपल्या घरात सिलेंडर फिट केल्यानंतर देखील आपल्याकडनं चुकतात आणि ज्यामुळे तुमचा गॅस खरोखर कमी दिवसात संपतो.
आता घरी गॅसची टाकी आणल्यानंतर त्याला जो काय पाईप, जो काय कनेक्शन शेगडीला देण्यासाठी एक विशिष्ट यंत्र असतं, त्याला रेग्युलेटर म्हणतो. तर हे रेग्युलेटर देखील बऱ्याच घरांमध्ये खराब झालेलं असतं, ज्यामधनं लिकेज होत असतं. बऱ्याच वेळा आपलं रेग्युलेटर बंद असताना देखील गॅस त्याच्यामधून वाहत असतो आणि गॅसची गळती होत असते. आता ही झाली काही जनरल कारण, पण गॅस लवकर संपण्याचं सगळ्यात मुख्य कारण असतं गॅसची फ्लेम व्यवस्थित नसणे. म्हणजेच गॅस तुम्ही कितीही वाढवा तरी त्याची फ्लेम वाढत नाही. म्हणजे नवीन शेगडी आणल्यानंतर जेवढी फ्लेम वाढत होती तेवढी ती वाढत नाही. यामुळे होतं काय की जो काय भाजी करण्यासाठी लागणारा वेळ वाढतो तितका जास्त वेळ गॅस चालू ठेवावा लागतो. मग हे कशामुळे होतं तर गॅसमध्ये कचरा अडकतो. शेगडीच्या विविध पार्टमध्ये कचरा अडकत असतो. आता हा कचरा काढण्यासाठी तुम्हाला मेकॅनिक बोलवायची गरज नाही, दुरुस्तीवाला व्यक्ती बोलवायची गरज नाही, कारण की ही जी काय रिपेअरिंग आहे किंवा ही करणं अतिशय सोपं आहे. 1 ते 2 रुपयाच्या खर्चात तुम्ही घरच्या घरी ही गोष्ट करू शकता आणि ज्यासाठी कदाचित तुम्ही हजारो रुपये मोजले देखील असतील. आता गॅसची फ्लेम सुरळीत करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, जो काय तुमचा जी काय गॅसची शेगडी आहे तर सगळ्यात आधी तुमचं रेग्युलेटर गॅस बंद करायचं आहे. त्यानंतर तुमची शेगडी घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहता तर शेगडीच्या वरती जो तुमचा जी बर्नर कॅप आहे, जिला असं जाळीदार जी कॅप असती तर ती कॅप त्या ठिकाणी घ्यायची आहे. ती कॅप व्यवस्थित बघायची आहे. तिचे जे काय छिद्र आहे तर त्या छिद्रामध्ये कुठला कचरा अडकलेला आहे का ते बघायचं आहे. तो कचरा जर असा पिनने किंवा एखाद्या सुईने त्याला टोचून त्या होलमध्ये घालून तो कचरा काढायचा आहे. सर्व होल त्याचे ओपन करायचे आहेत, कारण की ते होल जर ओपन नसतील तर तिथून ज्वाला बाहेरच निघणार नाही, गॅसच येणार नाही. त्यामुळे फ्लो जो काय तुमचा फ्लेम आहे तर ती कमी असेल आणि गॅस तर बाहेर येतोय पण जो काय आग आहे ती येत नाही, त्यामुळे देखील गॅस वाया जात असतो. मग ही सगळ्यात आधी तुम्ही हे साफ करायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर केरोसिन असेल किंवा पेट्रोल असेल तर त्यामध्ये हे तुम्ही ह्या ज्या बर्नर कॅप्स आहेत, जे जाळीदार बर्नर कॅप्स आहेत तर त्या भिजू घालायच्या आहेत आणि त्यानंतर त्यातला तो कचरा लूज होईल, त्यानंतर त्या व्यवस्थित पुसून पाण्यामध्ये एकदा धुवून वाळू घालून मग परत एकदा त्या बसवायच्या आहेत. आता हे झालं बर्नर कॅपमध्ये कचरा साफ करणे, जे अतिशय सोपं आहे. आता तुम्ही पाहिले की ज्याच्यामध्ये काही आपल्याला लागत नाही. त्यानंतर काय करायचं, तुमची ही शेगडी आहे तर ती उलटी करायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय ती उलटी केल्यानंतर तिच्या पाठीमागचे जे काय स्क्रू वगैरे आहेत तर ते हे त्या अशा पद्धतीनं खोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक छोटंसं नोझल आहे, या नोझलमधनं गॅस निघत असतो. आता 99% वेळा या छोट्याशा नोझलमध्ये कचरा अडकलेला असतो. या नोझलचं काम काय आहे, या नोझलमधून गॅस येतो आणि तिथे ऑक्सिजन मिक्स होऊन तो ऑक्सिजन आणि LPG gas दोन्ही बर्नरमध्ये जात असतात. होतं काय, या जर नोझलमध्ये छोटासा कचरा म्हणजे एक बारीक धुळीचा कण जरी गुंतलेला असलं तरी गॅस कमी येतो आणि मग काय होतं, आपण इकडे स्पीड वाढवत राहतो, गॅस वाया जात असतो, लिकेज होत राहतं आणि ज्यामुळे नुकसान होतं. तर याचं काय करायचं, तर याच्यामधला कचरा काढण्यासाठी तुम्ही एकतर जी आपली पिन असते, टाचणी असते, ती टाचणी त्याच्यामध्ये घालू शकता, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. किंवा जे पूर्वी केरोसिनचे स्टोव यायचे तर त्या स्टोवसाठी एक पिन यायची किंवा एक निडल त्याची एक यायची, तर त्या स्टोवची पिन जी आहे तर त्या पिन भेटतात 10 रुपयाला 3, कुठल्याही छोट्याशा दुकानात भेटतील, त्या घेऊन येऊ शकता. त्या पिनीने तुम्ही याच्यामध्ये असं घुसवू शकता किंवा आपली जी काय आपलं जे काय इंजेक्शन घेतो त्या इंजेक्शनची निडल आहे तर ती निडल देखील वाकून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अगदी तात्काळ त्याच्यामधला जो कचरा आहे तो कचरा निघून जातो आणि आरामात तुमची जी काय फ्लेम आहे तर ती फ्लेम अगदी जोरदार चालायला लागते आणि जशी जशी तुमची फ्लेम चालायला लागते तसं तसं तुमचं जी काय भाजी आहे ती लवकर शिजायला सुरुवात होते. जास्त वेळ गॅस चालवावा लागत नाही, गॅसची गळती होत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक छोटीशी मेणबत्ती घेऊन देखील तुमचा जे काही गॅसचा आहे तो लिकेज देखील चेक करू शकता. कुठे कुठे लिकेज आहे, जिथं बटन फिरवतो तिथे आहे का, खालून आहे का, अशा पद्धतीनं देखील चेक करू शकता. पण लिकेज चेक करण्यासाठी शक्यतो तुम्ही जो गॅस रिपेअरिंग करणारा व्यक्ती आहे त्यालाच बोलवावं. या व्यतिरिक्त गॅस तुमचा जास्त दिवस चालण्यासाठी अजून एक काळजी याच्यामध्ये तुम्ही अशी घेऊ शकता की ती म्हणजे काय की तुमचा जो बर्नर आहे, बर्नर आणि भांडं ह्या दोन्हीमधलं जे काय अंतर आहे ते कमी करू शकता. आता तुमचा बर्नर ज्याच्यामधून ज्वाला निघतात आणि जे काय भांडं तर त्याच्यामध्ये एक फ्रेम बसवलेली असते, तर ते फ्रेम जर उंच असेल तर त्या उंच फ्रेममुळे जे काय भांडं आहे ज्यामध्ये भाजी किंवा काय होत शिजत आहे आणि खाली फ्लेम यांच्यामध्ये दोन याच्यामध्ये अंतर होऊन जातं आणि त्यामुळे कदाचित जी उष्णता पटकन पोचायला पाहिजे ती पोचली जात नाही, त्यामुळे ती भाजी किंवा जे काय पदार्थ शिजायला वेळ लागतो, गॅस वाया जातो, असं देखील निदर्शनास आलेलं आहे. या व्यतिरिक्त अशी याच्यामध्ये काही चेतावणी दिली जाते की शक्यतो तुम्ही जी काय भाजी आहे तर ती सुरुवातीला एक 2-5 मिनटं अगदी फुल गॅसवर करून त्याच्यावर झाकण ठेवूनच शिजवायला पाहिजे. प्रेशर कुकरचा जास्तीत जास्त वापर करायला पाहिजे, कारण की प्रेशर कुकरमध्ये उष्णतेबरोबर प्रेशरचंही काम होऊन अगदी भाज्या जो काय पदार्थ आहे तो लवकर शिजला जातो आणि ज्यामधून देखील गॅसची बचत होऊ शकते. तर ही होती मित्रांनो माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.